नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
मी दीपक बगाळे, उपशहर प्रमुख, दर्यापूर.
काय वाटते, गजानन भाऊ येतील का निवडून?
गजानन भाऊ हमखास निवडून येणार आहेत, कारण की बस झाले औषध औषध गवशे येणार आहेत गजानन भाऊ लवटे. याच्याबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे, कारण की हे जे बाकीचे इतर पक्ष आहेत हे कुठल्याही गजानन भाऊचा अपप्रचार करत आहेत, त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न करत आहेत, पण हे सरासर चुकीचं आहे. कारण की कोणालाही 500 रुपये 1000 रुपये देऊन कोणाही बाईला ते गजानन भाऊ बद्दल बोलण्यासाठी तयार करत आहेत. नंतर तोच व्हिडिओ दुसऱ्या दिवशी व्हायरल होतो की आम्हाला आम्ही यांच्यापासून या पद्धतीचं आम्हाला या व्यक्तीनं आम्हाला फुस लावून पैसे लावून आम्हाला बोलायला लावलं, पण परंतु आम्हाला माहीत नव्हतं की गजानन भाऊ लवटे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांना हा गैरसमज करून त्यांना ते बोलवण्यात भाग पाडलं होतं.
काल बाळासाहेब आंबेडकरांची सभा झाली इथे दर्यापुरात, त्याचा काही इफेक्ट पडेल का आपल्या उमेदवारावर?
नाही, ते तर काही सांगता येत नाही, कारण की समाजाच्या माध्यमातून मी त्या विषयावर बोलू शकत नाही, कारण की आपापलं मत आहे समाजाबद्दल, जे समाजाच्या बद्दल जे काही थोडा जे समाजाबद्दल कोणाला सहानुभूती आहे त्यानुसार ते होणारच आहे.
धन्यवाद.